पिकनिकसाठी जात आहात तर अन्सारी कुटुंबाची ही बातमी आवश्यक बघा. लोणावळ्यात काल पाच जणांचा बुडून मृत्यू झाल्याचा थरारक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अन्सारी कुटुंबातील हे सर्व लोक होते. आग्र्याहून पुण्यात नातेवाईकांच्या लग्नासाठी आले होते. लग्न समारंभ आटोपल्यानंतर या कुटुंबाने पिकनिकसाठी जायचे ठरवले आणि भूशी डॅम परिसरात आले. धरणाच्या पाण्याचा स्तर अचानक वाढल्याने या कुटुंबातील पाचही व्यक्ती पाण्यात वाहून गेले. धक्कादायक बाब म्हणजे आपल्या डोळ्यादेखत कुटुंबातील लोक वाहून जात होते, पण त्यांना वाचवता आलं नाही. अन्सारी कुटुंबातील सर्वच्या सर्व सदस्य वाचू शकले असते, पण एक नजर चूक झाली आणि कुटुंबातील पाचही जणांना जलसमाधी मिळाली. मृतकांमध्ये साहिस्ता लियाकत अन्सारी वय छत्तीस वर्ष, अमिमा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय तेरा वर्ष, उमेरा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय वर्षे आठ, अदनान अन्सारी वय चार वर्ष, मारिया अन्सारी वय नऊ वर्ष इत्यादींना जल समाधी मिळाल्याची माहिती समोर आली आहे. चला तर एक झलक हा व्हिडिओ सविस्तर बघूया. S L news twenty four साठी कॅमेरा पर्सनसह लोणावळा प्रतिनिधी.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
Audio Jungle.